बघा, मधुराचा एका रांगेत सुरुवातीपासून सतरावा क्रमांक आहे व शेवटून तेविसावा क्रमांक आहे, तर त्या रांगेत एकूण किती व्यक्ती असतील असा प्रश्न. लेकरांनो, ही मधुरा हिचा रांगेमध्ये सुरुवातीपासूनचा क्रमांक आहे सतरावा आणि शेवटून क्रमांक आहे तेविसावा. ओके, याची बेरीज करा. सात आणि तीन दहाशे शून्य, हातचाला एक, तीन आणि एक चार. हा सुरुवातीपासूनचा क्रमांक, हा शेवटून क्रमांक, एकूण क्रमांक व्हायला लागले दोन. मात्र मधुरा ही एकटीच व्यक्ती आहे म्हणून एक क्रमांक मायनस करा. चाळीस वजा एक एकोणचाळीस ही त्या रांगेतील व्यक्तींची संख्या, किंवा इथं लिहितो रांगेत एकूण एकोणचाळीस व्यक्ती आहेत. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.